आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Atul Kulkarni, Solapur police अधीक्षक, सोलापूर ग्रामीण यांनी जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकारी यांना सक्त पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी प्रभारी अधिकारी मंद्रुप पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की तेरा मैल ते माळकवठा रोडने एक पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट गाडीतून अवैध देशी विदेशी दारू वाहतूक होणार असून कारवाई करण्याबाबत मंद्रुप पोलीस ठाण्याकडील डीबी पथकास व मंद्रुप शहर बीट अंमलदार यांना सूचना दिल्या होत्या. त्यानुसार police sub inspector Dange, police Naik Masalkham, police constable Bhosale, Sutar, Kale, Shaikh असे सर्वजण पथक मंद्रुप शहरातील कत्री चौकात बातमीच्या अनुषंगाने सापळा लावून थांबले असता बातमीप्रमाणे पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार येत असल्याचे दिसून आले. थांबवून गाडीची झडती घेतली असता एकूण तीन लाख पंधरा हजार दोनशे रुपयाचा देशी विदेशी गुन्ह्याचा मुद्देमाल आणि एम एच शून्य सहा बी ई शून्य शून्य एक्क्याण्णव ही पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार मिळून आली असता सदर इसमास त्याचे नाव पत्ता विचारले असता त्यांनी त्याचे नाव मेहबूब अल्लाउद्दीन नदाफ, वय पस्तीस, राहणार माळकवठा, तालुका दक्षिण सोलापूर असे सांगितले. सदरची कारवाई अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, संकेत देवळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर उपविभाग, विलास यामावार, उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकोट विभाग अक्कलकोट यांच्या मार्गदर्शनाखाली मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Manoj Pawar, police sub inspector Dange, police Naik Masalkham, police constable Bhosale, Sutar, Kale, Shaikh यांनी केली आहे.